जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi वर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. काल परवाच एक कमेंट आलेली होती की आई बाबा दिसलेच नाही बरेच दिवस झाले, माहेरी गेलेली होती तेव्हा हा व्हिडिओ काढलेला आहे. तर आपल्या शेजारीच बरंच पाहण्यासारखं असतं, पण तरी पण आपण दुसरीकडे जात असतो. तर आमचंही तसंच झालं. हैदराबादला फिरून वगैरे आलो, त्यानंतर 2-3 दिवस मी माहेरी गेलेली होती. तर माहेरच्या जवळच, माझं माहेरचं नाव कळंबेश्वर आहे हे मी सांगितलेलं आहे 1-2 व्हिडिओमध्ये. तर कळंबेश्वर जवळूनच हिवरा आश्रम हे काही खूप लांब नाहीये, एक 10 मिनिटाचाच रस्ता आहे. आता रोड झाला त्याच्यामुळे 10च मिनिटं आहे. अगोदर जेव्हा जायचं असायचं तर एकदम मेखरवरून हिवरा आश्रम तर बराच वेळ लागायचा, पण आता कळंबेश्वर ते हिवरा आश्रम रोडच झालेला आहे. तिथले कळंबेश्वरचे काही मुलं सुद्धा हिवरा आश्रमला शाळेत आहे, म्हणजे येणं जाणं चालूच असतं. तर तिथे गेलो होतो आम्ही आणि आम्हाला थोडंसं बोटिंग वगैरे करायची होती. तिथे पाहण्यासारखंही आहे बरंच काही, तर व्हिडिओमध्ये समजेनच तुम्हाला काय काय आहे. तर बोटिंग करायची आणि बोटिंग झाल्यानंतरच समोर पण आहे चांगलं असं निसर्गरम्य ठिकाण आहे. तर पाण्याच्या लाटा भरपूर सुरू होत्या आणि उन्हाळा होता. हा व्हिडिओ आता जुना आहे. अगोदर मी हैदराबादचे व्हिडिओ टाकले, हैदराबादवरून आल्यानंतर काही दिवस इथे राहिले. तेव्हाचे तेव्हा व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही, कारण नेट प्रॉब्लेमही असतो आणि कुठे फिरायला गेल्यानंतर एडिटिंग आणि ते करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे अगोदर फिरून आली, तिकडून आल्यानंतर परत 1-2 लग्न होते तर ते झाले आणि त्याच्यानंतर माहेरी गेलेली होती, तिकडे पण नेट प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे परत इकडे आल्यानंतर हैदराबादचे आणि हे जे फिरण्याचे ठिकाणं आहेत त्याचे व्हिडिओ केले आणि एक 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 टाकणं सुरू होते रोज. आणि हा आता जो फिरण्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यापैकी हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर बोटमध्ये बसलो आम्ही. बऱ्याच बोट आहेत तिथे, नंबरही म्हणजे जास्त वेळ नाही बसावा लागला, गर्दी खूप होती, येणारेही तेवढेच होते आणि जाणारेही तेवढेच होते. तर बोट पूर्ण भरले की लगेच ते निघतात. बोटमध्ये बसल्यानंतर पण एक 10 मिनिटं तरी बोटमध्ये बसावं लागतं पलीकडे जायसाठी. 10 मिनिटं म्हणजे टाइम नक्की नाही सांगू शकत मी, पण 10 मिनिटं नसतील लागले, आसपास त्याच्या लागलेच असावेत. तर आम्ही सर्व बसलो होतो. असं वाटलं सुरुवातीला आम्ही गेल्यानंतर की गर्दी नाही, आपणच आहे, पण एक 5 मिनिटांमध्येच सर्व बोट भरली ती आणि त्याच्यानंतर दुसरी पण लगेच तयार झाली. स्वरूप आलेला होता, स्वरूप आम्ही होतो आणि तेजस आणि पंकज हे स्कूटीवर आलेले होते. आम्ही गाडीमध्ये गेलो कारण लांब काहीच नाहीये. पाण्याच्या लाटा, हवा भरपूर होती, त्याच्यामुळे दिसताना पाणी असं छान दिसत होतं.
मध्ये एक विहीर पण आहे, नळ योजनेची असावी ती, कोणातरी एखाद्या गावाला पाईपलाईन जी जाते धरणातून, तर ती अशी या पद्धतीची विहीर असते केलेली आणि त्याच्यातूनच मग गावामध्ये पाणी जातं. बोट जवळ जवळ यायला लागली तस तसे जे नारळाचे झाडं होते ते असं टेकड्यावर आहे मधोमध, तर नारळाचे झाडं ते खूप सुंदर दिसत होतं. आणि हवा पण भरपूर होती, त्याच्यामुळे हवेचाही आवाज मध्ये मध्ये येतच होता. आणि हा व्हिडिओ जवळपास मे महिन्यातला आहे. ऊन होतं, भरपूर ऊन होतं तेव्हा. आणि जेव्हा बोटमधून खाली उतरल्यानंतर उंच आहे ठिकाण, तर पायऱ्यांनी थोडं जास्त नाहीये पण एक 10-15 पायऱ्या तरी असतील. तर त्याने वर गेल्यानंतर पूर्ण नारळाचे झाडं, त्यानंतर लॉन, असं हिरवंगार निसर्गरम्य ठिकाण, इतकं छान वाटत होतं की तिथे ऊन असं उन्हातून सावलीमध्ये गेल्यानंतर जसा विसावा असं वाटतं की माणसाला की आता इथेच बसून राहावं, इथून जाऊच नाही कुठे, तर तसं वाटत होतं तिथे गेल्यानंतर. इकडे काही बाया कपडे धुत होत्या. मोकळं पाणी बऱ्याच असं काही गावामध्ये आहे हे आणि काही गावामध्ये नाही आहे. ज्यांना अनुभव आहे त्यांना खूप चांगलं, आपल्याला अनुभव नाही तर असं वाटतं की किती छान वाटत असेल कपडे धुताना खूप सारं पाणी, आणि पण ज्यांना नेहमीच आहे त्यांना काही नसेल वाटत. तर छोटे छोटे नारळ आलेले होते. सुरुवातीपासून आमच्या एक शंका होती की हे नारळाचं झाड आहे की नेमकं कशाचं आहे, कारण हे छोटं असं वाटत नव्हतं की नारळ असं असतील ते, पण नंतर काही झाडांना मोठे मोठे पण नारळ होते, तर त्याच्यावरून हे नारळाचे झाडं होते. आणि पाणी जवळच आहे त्याच्यामुळे इकडे पाणी पूर्ण वाया चाललेलं होतं. खूप सुंदर वाटत होतं इथे. आणि बोटचं पण थोडंसं तिकीट होतं तिथे जायचं, तर ते तिकीटच काही मला माहिती नाही किती होतं, तर पण जास्त नव्हतं, एक 40-50 रुपये असावेत असं वाटतं. आणि इकडे जे माशा पकडणारे आहेत ते होते. पाणी म्हटल्यानंतर बरेच व्यवसाय चालतात.
एका सोबत एक सगळे काढून टाकतात.
आणि अशा ठिकाणी आल्यानंतर फोटो काढणे, व्हिडिओ काढणे हे तर मुलांचंही चालू होतं आणि माणसांचे सगळ्यांचंच चालू होतं. इकडे विवेकानंदांचा छान असा पुतळा आहे. आणि हिवरा आश्रमचं जे आश्रम आहे ते अगोदर शुकदास महाराज जे आहेत ते चालवायचे, पण आता ते नाहीये, तर त्याच्यामुळे आता हे काही मला माहिती नाही बाकीचं नंतरचं. पण अगोदरचे शुकदास महाराज जे आहे ते खूप प्रसिद्ध होते. तर छान विवेकानंदांचा पुतळा आहे आणि आजूबाजूला नारळाचे झाडं, लॉन आणि या पद्धतीचं छान केलं, छान वाटत होतं इथे. बऱ्याच जणींनी तर डब्बा पार्टी करण्यासाठी डब्बे पण आणलेले होते. तुम्हाला जर जायचं असलं तर तुम्ही डब्बे पण नेऊ शकता. परत जे लांबचे राहणारे आहे, समजा आता राहायची व्यवस्था जर हवी असेल, लांबून येणाऱ्यांना थोडंसं परत जायचं म्हटलं की जाणं शक्य होत नाही कधी कधी, तर इथे सुरुवातीलाच राहण्याची व्यवस्था पण केलेली आहे. असं छान हॉटेलसारखं दिसलं ते. आतून कसं आहे ते काही मला माहीत नाही, पण बाहेरून पाहिलं. फिरून फिरून दमल्यानंतर ऊन होतच, तर पूर्ण सावलीमध्ये बसलो बराच वेळ आणि त्यानंतर आता समोर निघालो. तर या झाडाला होते मोठाले नारळ, त्याच्यावरूनच समजलं आम्हाला की हे नारळाचेच झाड आहे, नारळच आहे.
नारळच आहे ते.
<laughs> स्वरूपने आणि हा चुलत बहिणीचा मुलगा होता सार्थक, तर त्या दोघांनी तोडलेले होते ते. थोडंसं फिरलो तिथे आणि लगेच असं सांगतात ते की आता बोट निघून राहिली, तर त्याच बोटने परत आता ठिकाण्यावर. म्हणजे असं याच बोटमध्ये यायला पाहिजे असं काही नाहीये, तुम्हाला जर थांबायचं असलं तुम्ही आणखी थांबू शकता, पण जेव्हा दुसरी बोट येईल आणि ती परत जाईल तर तोपर्यंत थांबावं लागतं. आता इथे उतरलो आम्ही, उतरल्यानंतर परत येणाऱ्यांची गर्दी पण तेवढीच होते. पाण्याची कॅन सोबत असायलाच पाहिजे उन्हाळा म्हटल्यानंतर आणि मुलं म्हटल्यानंतर. थोडंसं समोर आल्यानंतर हिवरा आश्रम मध्येच आहे हे शुकदास महाराजांचं छान मंदिर बांधलेलं आहे, नवीनच बांधलं हे आता, कारण त्यांना समाधी घेऊन का अगदी काही वर्षच झाली, 1-2 वर्षच झालं मला वाटतं. तर त्याच्यामुळे हे मंदिरही नवीनच आहे, आता अशातच बांधलेलं आहे. पूर्ण संगमरवरी दगडामध्ये आहे, छान पांढरं शुभ्र मंदिर दिसत होतं.
आजूबाजूला हिरवळ आणि पांढरं शुभ्र मंदिर आणि याच्या समोरच चार पुतळे होते. खूप सुंदर दिसत होते. खाली गेल्यानंतर दाखवलेले आहेच तुम्हाला मी. मुलं सोबत असले की खूप प्रश्न पडतात मुलांना आणि परत प्रश्नाचं उत्तरही बरेच द्यावे लागतात. हे शुकदास महाराजांची मूर्ती आहे. तर इथे समाधी घेतलेली आहे त्यांनी. त्यांना ते समाधी घेऊन नेमके किती दिवस झाले हे नक्की मला माहिती नाही, पण ऐकण्यात आहे अशातलेच आहे ते. एक दोन तीन वर्ष झाले असतील कदाचित. आणि खाली आल्यानंतर ह्या चारही मूर्त्या जवळून दाखवल्या. हे अगदी बस स्टँडवरच आहे. हे जे मंदिर आहे हे बस स्टँडच्या अगदी जवळ आहे आणि जे आपण बोटमध्ये बसलो ते थोडंसं बस स्टँडपासून लांब आहे. आणि हे बस स्टँडवरचाच हा एरिया आहे पूर्ण रोड आणि रोडच्या बाजूला आहे. आणि इकडे गेलं की ओलांडेश्वर, त्यानंतर माझ्या माहेरचा रस्ता येतो. इकडे राहणाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहेच ते. आणि थोडंसं समोर आल्यानंतर हे एक गार्डन आहे. इथे वेडिंगचे वगैरे फोटोशूट होतात, पण आतमध्ये जाऊन काही पाहिलं नाही आम्ही, कारण पूर्ण गार्डनच आहे आणि मंदिर आहे एक दोन. आणि उशीरही झालेला होता आणि ऊनही बरंच होतं, त्याच्यामुळे आत काही जाऊन पाहिलं नाही आणि अगोदर पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे परत परत पाहायचं म्हटलं की कंटाळा येतो. पण तुम्ही जर इकडे आले तर हेही पाहून घ्याल. जवळच आहे बस स्टँडपासून हे पण, इकडे ओलांडेश्वरच्या रस्त्याने. इथे पण तिकीट आहे. अगोदर तिकीट नव्हतं इथे, पण आता सुरू केलेलं आहे त्यांनी. आणि इथेच जागी म्हणजे हे जे सर्व आहे हे ते विवेकानंद आश्रमचंच आहे सर्व. तर ही दिसताना असं वाटत होतं की गौशाळा असावी, म्हणजे नेमकं मला पण माहिती नाही. आणि तिथून लगेच जवळ खाली ओलांडेश्वर आहे पेनगंगा नदीवर. तर इथे माझ्या माहेरून माझ्या लग्नाच्या अगोदर बऱ्याच वेळा, लग्न झाल्यानंतर पण 2-3 वेळा पायी गेलेलो आहे आम्ही. अगदी याच्या जवळच जे माझ्या माहेरचे शेत वगैरे आहेत ते अगदी जवळ आहे. आणि अमावस्या पौर्णिमेला खूप गर्दी असते इथे. बऱ्याच वेळा म्हणजे अमावस्या पौर्णिमा म्हटलं की जातातच प्रत्येक जणी म्हटलं चालतं. श्रावण महिन्यातल्या सोमवारी, त्यानंतर रोडगे पण करतात इथे, त्यानंतर नवस, जावळं, शेंडी सर्व जे आहे आजूबाजूच्या गावातलं ते इथे असतंच, कबूल केलेलं असतं. आणि माझ्या माहेरपासून अगदी काहीच अंतरावर आहे, एक 6-7 मिनिटाच्या अंतरावरच असेल जास्तीत जास्त.
त्याच्यामुळे काही वाटत नाही गाडीने आलं तर. आणि पायी जर आलं तर थोडा वेळ लागायचा. आता रोड झाला त्याच्यामुळे आता काहीच कठीण नाही, पण अगोदर रोड नव्हता तेव्हा पायी यावं लागायचं. पायी आल्यानंतर एक चालण्याची जी स्पीड आहे ती कशी आहे त्याच्यानुसार त्याचा वेळ ठरत होता. तर कमी जास्त वेळ प्रत्येकाला लागायचा. गप्पा करत करत काहीच वाटत नव्हतं. अगोदर आम्ही बऱ्याच वेळा पायी यायचे. पेनगंगा नदी आहे. आता पावसाळा नव्हता त्याच्यामुळे हे मंदिर दिसत होतं. पावसाळ्यामध्ये जेव्हा चांगलं पाणी येतं तेव्हा पूर्ण पॅक असतं, हे पाणी असतं इथे. हे मंदिर आहे आणि मागच्या साईडने इकडे ओलांड्याचं ते जे झाड असतं ज्याला आपण फेऱ्या मारतो ते आहे, तर ते नंतर आहे. इकडे आहे ते गोमुख. तर या गोमुखचं खूप महत्व आहे आमच्या एरियामध्ये तरी. काही ओलांडण्यात आलं की त्यानंतर इथे अमावस्या पौर्णिमेला येऊन आंघोळ करतात. आम्हाला पण करायची इच्छा झालेली होती, पण आम्ही कपडे सोबत आणलेले नव्हते, त्याच्यामुळे आम्ही फक्त हातपाय तोंड वगैरेच धुतले. आणि म्हणजे हे जे पाणी आहे याला खूप महत्व आहे. बाबाच्या शेतामध्ये एक आंब्याचं झाड आहे. म्हणजे आंब्याचे झाड तसे 10-12 आहेत, तर त्याला दरवर्षी आंबे येतातच. पण एक झाड जे आहे त्याला हे पाणी जेव्हा टाकलं त्याच वर्षी आंबे येतात, तसे येत नाही. हे पाणी जर नेऊन टाकलं नाही तर त्या झाडाला आंबेच येत नाही. तर असं बरेच आहे, म्हणजे पशुपक्षी असो किंवा एखादा प्राणी, जनावर, गाई, म्हशी, त्याला पण या पाण्याचं महत्व आहे. आता हे इकडे राहणारे आहे यांना माहिती आहे. काही जणांना असं वाटतं की अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धा नाही, देवाचं काहीतरी असावं त्याच्यामध्ये. तर त्याच्याचमुळे या पाण्याला खूप महत्व आहे. इथे येऊन अमावस्या पौर्णिमेला आंघोळ करणं, त्यानंतर रोडगे करतात काही जण. आम्ही पण बऱ्याच वेळा जायचो अगोदर, पाऊस असला तरी पण जायचो. इथे थोडंसं त्या धार म्हणतात बोली भाषेमध्ये याला, तर धारेखाली आंघोळ करायला पाहिजे असं महत्व आहे. अधिक महिन्यामध्ये पण खूप महत्व आहे इथे. आणि पावसाळ्यामध्ये इथे पूर पण येतात, तर तुम्ही जर पावसाळ्यात आले तर थोडंसं सावध राहायलाच पाहिजे. मागील वर्षीचे कोणीतरी मुंबईचे आलेले होते गृहस्थ, तर ते इथूनच वाहून गेले. नेमकं म्हणजे मला माहिती नाही, पण ताई सांगत होती की मागच्याच वर्षी एक वाहून गेले म्हणे पुरामध्ये, कारण पाण्याचा अंदाज येत नाही पावसाळ्यामध्ये आणि नेमकं काय होईल ते सांगता येत नाही. आणि नवीन जर असाल तर अजिबातच पाण्यात उतरायला नाही पाहिजे. इथे हातपाय वगैरे धुतले सर्वांनी. आणि पाण्यामध्ये गेल्यानंतर मुलांना असो की मोठ्यांना असो, त्याच्या बाहेर निघायचं म्हटलं की कंटाळा येतो, असं वाटतं तिथेच थांबावं.
ही ओलांडेश्वरची धारा आहे आमच्या इकडे, परत गोमेधरची आहे, तर ती मी दाखवलेली आहे तुम्हाला. बरेच वर्ष झाले त्या व्हिडिओला, आता 2-3 वर्ष तरी झाले असतील. तर गोमेधरची आणि देळप आहे जानेफळ रोडनेच, तर ती पण दाखवलेला आहे, तो पण व्हिडिओ आहे. आणि स्वरूपचं चालू होतं इथे, त्याला आंघोळ करायची होती, म्हणजे त्याला असं वाटलं की त्याला ओलं केलं की ती आपल्या अंगावर पाणी शिंपेल, त्यानंतर ओलं झालं की असं होईल की आंघोळ केलं जाईल, पण ते कपडेच नेलेले नव्हते आम्ही, त्याच्यामुळे थोडंसं हातपाय वगैरे धुतले आणि मी वर आल्यानंतरच मुलं शांत झाले. त्यानंतर बॉटलमध्ये पाणी घेतलं होतं आम्ही, हे घरी जे राहिलेले होते आई बाबा त्यांना, परत रिचीसाठी घेतलेलं होतं, रिचीच्या अंगावर शिंपण्यासाठी. आणि 12 महिने ही धार चालू असते. अगोदर इकडे आंघोळी करायचे, त्यानंतर वर पण तिकडे माणसं इकडे करायचे, बाया समोर करायच्या. आता बरेच दिवस झाले मी पण गेले नाही, त्याच्यामुळे कुठे करतात काय माहिती. धारेखालीच केलं पाहिजे असं काही महत्व नाही आहे, पण या पाण्यामध्ये करतात. महादेवाचं पिंड आहे वर त्या धारेच्याच इकडे. तर आम्ही काही तांब्या वगैरे घेतलेला नव्हता सोबत, तर बॉटलमध्ये पाणी होतं त्यानेच. आणि वर मंदिर आहे, मंदिर आहे तर त्याच्यावर 12 ज्योतिर्लिंगाच्या ज्या पिंडी आहेत त्या आहेत सर्व. आणि वरून जर मध्ये असं गोल केलेलं आहे त्याच्यातून पाहिलं तर खालची जी पिंड आहे ती दिसते आणि जे पाण्याचा प्रवाह होता तो दिसत होता. छान वाटत होतं ते. कॅमेऱ्यामध्ये कसं आलं काय माहिती आता, पण दिसताना खूप चांगलं दिसत होतं. हे मंदिर अगोदर मंदिर नव्हतं इथे, मंदिर हे नंतर बांधलं, म्हणजे बरेच वर्ष झालं याला पण बांधून, पण अगोदर नव्हतं. अगोदर असं उन्हामध्येच होती ती पिंड. आणि हे वरचे जे पिंड आहेत जो 12 ज्योतिर्लिंग, हे पण नव्हतं अगोदर. पाण्याचा प्रवाह थोडासाच होता तिथे खड्डा, त्याच्यामुळे तिथे असं खूप वाटत होता. जाण्यासाठी अगदी छोटासा रस्ता आहे इथे. गाडी वगैरे नेण्यासाठी समोर पूल आहे वर, आणि हा असा दर्शनासाठी. तर हे आहे ते झाड ओलांडेश्वरचे तिथे. तर याला प्रदक्षिणा घालायच्या. तर 5 प्रदक्षिणा घालतात. या झाडाला तुम्ही पाहू शकता, जावळं आहेत, जे लटकणारे आहेत ते जावळं आहे, शेंडी आहे, परत नवरीचा जो चुडा असतो आपण उतरून काही दिवस घरामध्ये ठेवतात आणि काही वर्षानंतर तो घरातून की आता हा कुठेतरी ठेवायचा, तर ते पण इथे आणून ठेवलेलं आहे. म्हणजे झाड पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण जावळं, शेंड्या, नवरीचे चुडे, परत काही कोणा काही कबूल केलेलं असेल तर ते सर्व इथे या झाडालाच ठेवतात. इथे पण महादेवाची पिंड आहे आणि नंदी आहे. हे झाड त्याच्यासाठीच आहे आणि इथे आल्यानंतर या झाडाला प्रदक्षिणा घालायलाच पाहिजे. त्याचं खूप महत्व आहे या झाडाचं. इथून हे नदी आहे लगेच. तर पाहणं झालं. ते पंकजने आणि तेजसने स्कूटी आणलेली होती, त्याच्यामुळे ते दोघं जण त्याच्यावर येऊन राहिले आणि आम्ही आता निघालो. काहीच अंतर नाहीये, अगदी हे नदी दिसते आणि माझ्या माहेरचे शेत सुरू होतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा फिरण्याचा आता शेवटचाच व्हिडिओ आहे, उद्यापासून आपले नेहमीचे व्हिडिओ येतील. धन्यवाद.